नमस्कार निवडक उद्यमी podcast मध्ये परत आपलं स्वागत. थोडंसं इरेग्युलर होतंय, अनियमित म्हणजे podcast, पण that is also okay. कारण नुसता उगीचच टार्गेट करायचं, आम्ही एक ठरवलेलं आहे की podcast घेत राहायची, पण याचा अर्थ असा नाही की त्या तारखेला घ्यायचे आणि काहीही करून ते विषय घ्यायचेच, असं ठरवलेलं नाही आहे. जे उपयुक्त असतील म्हणजे मोठ्या प्रमाणावर ठीक आहे, आणि एक छोट्या उद्योजकाला सुद्धा ते सुचत जातील आणि उपयोगी पडतील असे विषय आणि तत्व एकमेकाला गुंफायची, असा त्याच्यामध्ये एक बाज आहे. तर त्यानिमित्ताने हे आपण करतोय. तर निवडक उद्यमीचे बाकीचे podcast सुद्धा तुम्ही बघत राहा, सबस्क्राईब करून ठेवा. आणि तुम्हाला जर ही याची माहिती <clears throat> तुमच्या व्हॉट्सॲपवरती हवी असेल तर तुम्ही फक्त एक व्हॉट्सॲप मेसेज करा मला, मी चॅटमध्ये तुम्हाला नंबर माझा देईन, किंवा निशान जे दिसतात तुम्हाला त्यांचा नंबर इथे दिसतोय तुम्हाला, तर त्या नंबरवरती पण तुम्ही एक व्हॉट्सॲप मेसेज केला किंवा कॉल करा. तर प्रत्येक वेळी तुम्हाला होणाऱ्या आणि झालेल्या podcast बद्दल विशेष माहिती तुम्हाला व्हॉट्सॲपवरतीच येत राहील. आणि लवकरच आम्ही त्या टॅब्युलेशन पण करतोय या सगळ्या podcast चं, कारण मला वाटतं साधारण आता वर्ष आमचं होईल आम्ही मीटिंग्स फॉर्मॅटमधून podcast मध्ये यायला शिफ्ट झालो आणि we are enjoying that is. आम्ही एक चांगला कंटेंट पण प्रोड्यूस करतोय आणि टिपिकल ते podcast टाईप झोनमध्ये जाऊन आम्ही नाही करायचं ठरवलेलं आहे. क्लिअर कट उपयुक्त असेल तेच, फक्त व्ह्युअरशिपवरती फोकस because असं काय ठरवलेलं नाही आहे. उपयुक्त राहील तेच ठेवायचं. आणि टॅब्युलेशन करून होईल काय की टेबल केलं की तुम्हाला कळेल की कुठल्या विषयावरती कुठला podcast बघायचा. एका टेबलवरती साईटवरती आम्ही पब्लिश करू. चाललंय माहिती आहे आता काम, साधारण महिनाभरात ते काम पूर्ण होईल आणि मोस्टली जानेवारीपासून मग अपडेशनमध्ये येईल ते प्रत्येक वेळी येणारं. तर असं आपण स्वरूप करतोय. Facebook ग्रुप तर आहेच आहे आता निवडक उद्यमीचा, आणि हा एक व्हॉट्सॲपचा ग्रुप आहे आमचा. तर व्हॉट्सॲपचा ग्रुप पुढच्या वर्षीपासून आम्ही कदाचित ओपन करू असं वाटतंय आम्हाला. तर एनिवे, तर podcast मधलं पुढली आता कडी त्यासाठी आज लक्षात असं आलं की <clears throat> वाचता वाचता माझ्या एक पुस्तक वाचनात आहे सध्या. त्या पुस्तकामध्ये अर्थात USचा रायटर आहे त्याचा आणि मार्केटमधला इन्व्हेस्टर वगैरे असा मोठा माणूस होतो. तर त्यांनी डाऊनसायझिंगवरती खूप छान लिहिलं. डाऊनसायझिंग म्हणजे वेगवेगळ्या प्रकारे आकार कमी करणे, म्हणजे सगळं संपवण्याचा अर्थ घ्यायला नको आपण त्याचा, परंतु आपण सुद्धा करत असतो अनेक वेळेला. डाऊनसायझिंग म्हणजे कामगार कपात करणे किंवा चार ठिकाणचे ऑपरेशन्स कमी करून एका ठिकाणी आणणे, त्याला आपण कन्सॉलिडेशन पण म्हणू शकतो, म्हणजे सबलीकरण असं पण त्याला म्हणता येईल. म्हणजे consolidation is a better word, सबलीकरण. तर डाऊनसायझिंग म्हणजे कायमच कमी झालंय असं नाहीये. आणि मला त्यातनं एक खूप चांगली गोष्ट जाणवली अशी त्या वाचनातनं की एखाद्या कंपनीमध्ये सुद्धा जेव्हा कामगारांची कपात करतात तर ते जेव्हा कपात करतात तेव्हा किंवा काही केलं, ऑटोमेशन आलं, है ना, आता म्हणतात AIनी जॉब जातील वगैरे, परंतु नवीन जॉब तर निर्माण होतच असतात. आणि जर त्या कंपनीनी जर कपात केली स्वतःच्या संख्येमध्ये, तर ती खरं म्हणजे त्या त्या कंपनीकरता एक चांगली बाब असते की ती कंपनी नफ्याकडे जाणारी शक्यता जास्ती असते आणि ती कंपनी नफ्यात राहिल्याने अनेक वर्ष ही सपोर्ट करू शकते आपल्या आर्थिक याला, सगळ्याला अर्थव्यवस्थेला. अशा प्रकारे ते त्याच्याकडे बघितलं गेलं पाहिजे. आणि याच्याकरता मी थोडंसं निशांतशी बोलताना मला जाणवलं, इवन स्वतःच्या बाबतीत सुद्धा आपण कॅश फ्लो मॅनेज करणं, नको त्या गोष्टी बंद करणं वगैरे या गोष्टी पिरियडिकली करायला पाहिजे. असं काही नाही की अमुक झालं की मी बंद करीन मग चालू ठेवीन, असं काही नसतं म्हणजे. तर त्याच्याबद्दल थोडंसं बोलायचं होतं, तर आपण थोडी सुरुवात करूया. निशांत, थोडासा निशांतनी कंटेंट ऑर्गनाईज केला पण असेल, कारण त्याला हा मी विषय घ्यायचा का म्हटल्या म्हटल्या त्याला खूपच आनंद झाला त्या विषयाचा. आणि निशांत, मी तुझ्याकडे हे सोपवतो जरा थोडंसं.
ओके, thank you. स्वागत सगळ्यांचं. विषय डाऊन सायझिंग, रिस्ट्रक्चरिंग, कामगार कपात वगैरे आपण ऐकतो. ह्याला दोन्ही प्रकारे थोडंसं मांडायचं आहे आणि काय असतं त्याच्या मागे भूमिका किंवा फाउंडरच्या मनात काय चालू असतं, business ओनरच्या मनात काय चालू असतं आणि थोडंसं भारतीय परिप्रेक्ष्यात कसं त्याला एक भावनात्मक वळण दिलं जातं किंवा दिलं जात आहे अजूनपर्यंत. आणि वर्षानुवर्ष आपण तेच वाचत ऐकत आलेलो असल्यामुळे पण आपली विचारसरणी त्या बाजूला झुकलेली आहे बव्हंशी असं जाणवतं. तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे की कामगार कपात केली जाते, ती का केली जाते वगैरे असे प्रश्न भारतात लोकांना पडलेले आणि त्याची त्याची त्यांनी काहीतरी तार्किक उत्तरं शोधली आहेत. समजा ते टेबलच्या ह्या बाजूला आहेत की ते कामगार आहेत आणि कामगार असताना मालकांनी कामगार कपात केली म्हणजे आमच्या पोटावरती पाय आणला आणि त्यांनी तसं करता नाही, ते विवेकी नाहीये, ते असं असं बरंच आपण आपल्या हिशोबानेच ठरवून घेत असतो. आता याला किनार आहे आणि त्याच्या दोन्ही बाजूची उदाहरणं थोडी आपण बघूया. कुठल्या एका थॉट प्रोसेसला आम्ही ऍडव्होकेट करत नाहीये, पण शेवटाला मला काहीतरी म्हणायचंय की हे चित्र बदललं पाहिजे. तर आपण आता मुंबई किंवा महाराष्ट्रात आपण बघत होतो की मिल होत्या आणि मग त्या मिल बंद पडल्या काला परत हे ते सगळ्यात मोठा व्यवसाय होता मुंबई बंदर आणि एवढ्या मोठ्या मोठ्या मिल त्या बंद पडल्या पाडल्या, हा एक <laughs> वेगळा सब्जेक्ट आहे. पण भरपूर तिथे कामगार आणि गिरणी कामगार आणि मग संप डांगेंचा, आणि तो अजूनही ऑफिशियली कॉल्ड ऑफ नाही आहे. आणि मग त्याच्यातून युनियन्स ज्या तयार होत होत्या, मग युनियन लीडर, मग आज आपण काही संस्था बघतो, ST महामंडळाचा मागच्याच्या मागच्या वर्षी 1.5 वर्ष संप सुरू होता, BST चे संप असतात, तिथे तिथे राजकीय पक्षांनी आपलं बस्तान बांधलं, त्यांचं काय म्हणतात ते, त्यांचे त्यांचे युनियन लीडर. आणि मग जे मी डोळ्या देखत बघितलंय, कारण माझं वर्कशॉप इथे प्रभादेवीला आहे, क्राऊन मिलला लागून, आणि मग ती बरीच वर्ष बंद, आणि हल्ली हल्ली आता तिकडे मोतीलाल ओसवालचा टॉवर उभा राहिला, झाली त्याला आता 8-10 वर्ष, पण तोपर्यंत ते कामगार लोक काहीतरी आपल्या परत सेवेत घेतलं जाईल आणि मग ते वेळ काढायला पत्ते खेळा, असं बऱ्याच मुंबई पुण्यातल्या लोकांना माहिती असेल. तर हा जो इमोशनल कंटेंट आहे ना, आता त्याच्यात ते चूक होतं हे बरोबर असं नाही म्हणत आहे, पण डाऊन सायझिंग का केली जाते त्याचं आपण कधी कोणाला आपण प्रत्यक्ष प्रश्न विचारलाय का? किंवा संप जेव्हा होत होते तेव्हा कामगारांचं कधी भलं झाल्याचं ऐकिवात आहे का? बाय अँड लार्ज काही ठिकाणी बिट्स अँड पीसेस मध्ये झालं असेल, पण आपण म्हणतो ना एक्सेप्शन सगळीकडे असतो, पण एक्सेप्शनने जग चालत नाही. World works on law of large number. तसं डांगेंचा संप, आणि मी बरंच वाचलंय, राजू परुळेकरांचं खूप लिखाण आहे त्याच्यावरती की कशा एका संप फोडण्यासाठी काय काय केलं जायचं आणि हे ते. तर ह्याच एका अँगलने बघायची सवय लागलेली आहे थोड्याफार प्रमाणात आपल्याला, की का हे मालक आपल्याला कामावून काढत होते. आता जो गिरणींचा जो प्रकार होता ना, त्याला बऱ्याचशा किनारी होत्या, कारण इथे भोईवाड्यात राष्ट्रीय मिल मजूर संघाचं ऑफिस आहे, तिकडचे पदाधिकारी सगळे गुजराती होते. हा, आणि मग प्रभादेवीला एका लहान मुलाची हत्या झाली, ते संप मोडण्याचे जे काय चांगले वाईट प्रकार तेव्हा अवलंबले गेले वगैरे हे. आणि मी कधीतरी असं स्वतःला म्हटलं की 66 साली मुंबईत आले आणि टेलरिंग शिकले, मग बॅक लाईन मध्ये व्हेंचर आउट केलं, स्वतःचा व्यवसाय सुरू केला. पण समजा 60-70च्या दशकात जी मंडळी महाराष्ट्राच्या कोकणातून किंवा अजून कानाकोपऱ्यातून मुंबईत उदरनिर्वाहासाठी आली, ज्यांचं लिमिटेड स्किल सेट होतं, गावी शिकलेली, तर त्यांना मुंबईत नोकऱ्या काय मिळाल्या असत्या? आणि बाय अँड लार्ज त्याचा आन्सर असं मिळतं की गिरणी कामगार, आणि 4 रुपये पगारवाढ मिळायची असं मी वाचलेलं आहे ते. मग माझ्या वडिलांनी जर ते नाही केलं असता व्यवसाय, तर आम्ही चौघा भावंडांची शिक्षण तरी झाली असती का? तर त्यामुळे गिरणीत काम करणं आणि मग त्याच्या वेळी जो काही चुकीच्या पद्धतीने ते सगळं ऑपरेट केलं गेलं, आणि नंतर तर जेव्हा इकॉनॉमी ओपन अप केली 1991 साली मनमोहन सिंगांनी, तेव्हा मग त्यांना जागेचे भाव वाढले, मग ह्या गिरण्या अशाही आजारी, चालवण्यात कोणाला इंटरेस्ट आहे, मग आगी लागल्या का लावल्या तो परत एक फरक आहे. आणि मग तिकडची जागा मग मॉल बांधले गेले. आज मुंबईत तुम्ही बघा टॉवर्स आहेत जे काय आहेत, मॉल्स, क्रीडा संकुल, what not. तर आणि म्हणून मला वाटतं की त्याच्याकडे ना आपण थोडं निगेटिव्ह कॉनोटेशनने बघतो की रे मालकांनी स्वतःच्या स्वार्थासाठी ह्या सगळ्या गोष्टी केल्या. आता फास्ट फॉरवर्ड आपण आता समजा गेले 20 वर्ष आपली इकॉनॉमी एवढी बुमिंग आहे, तेव्हा आपण बघतोय की वेगवेगळे व्यवसाय इंटरनेटमुळे जग जवळ आलं आणि खूप असे व्यवसाय निघाले जे अस्तित्वातच नसते, ज्याला आपण स्टार्टअप असं म्हणतो. म्हणजे आपल्याला पूर्वी काहीतरी वस्तू विकतोय का, सर्व्हिसेस हा वेगळा व्यवसाय असू शकतो. हे सगळं माझ्या मते 2000 सालच्या नंतर पुढे फोफावत गेलं. मोबाईल क्रांती, इंटरनेट क्रांती, आणि मग बरेचसे असे व्यवसाय आले की जे अल्पावधीत मोठे झाले किंवा मोठे झाले आणि मग काहीतरी मार्केट सेंटिमेंट चेंज झाल्या, त्या प्रॉडक्टला सबस्टिट्यूट आलं आणि मग कामगार कपात करायला लागली. IT वगैरे ठिकाणी आपण हे सगळं बघतो. तर म्हणायचं असं आहे की प्रत्येक वेळी ही जी कामगार कपात होते तिला आपण अरे ह्यांना कळत नाही का आमची लोन्स चालू आहेत वगैरे, असं जे कामगारांचं रडगाणं असतं ते आहे, ते त्यांच्या त्यांच्या जागी योग्य आहे. पण तो फाउंडर, ओनर जो कोण आहे तो का कपात करतोय? आणि व्यवसायातली जी अनिश्चितता आहे की आत्ता मी सुरू केलं, माझ्या प्रॉडक्टला मागणी आली, मला पटापट ते स्केल करायला लागलं, त्याच्यासाठी हायरिंग पासून सगळ्या गोष्टी आल्या, तो स्केल झाला business, एका कन्सॉलिडेशन पिरियडला आला, तुम्ही मार्केट लीडर होतात, बट फॉर सम रिझन तुमच्या प्रॉडक्टला सबस्टिट्यूट आला. आता हे IT मध्ये आज आपण AI वगैरे बघतो की नोकऱ्या जाणार आहे, कम्प्युटर आले तेव्हा ही बोंब झाली, नोकऱ्या जाणार, इंटरनेट आलं तेव्हा झालं, आता त्याची पुढची पायरी आलेली आहे, हे ते नोकऱ्या जाणार ह्याच्यामुळे जी बोंब झाली. पण तुम्ही जेव्हा कन्सॉलिडेशनला जाता आणि नंतर जर सबस्टिट्यूट येतं तुमच्या प्रॉडक्ट किंवा सर्व्हिसला, तर मग तो फाउंडर करणार काय की आता त्याचं प्रॉडक्टच let's say creative disrupt होतंय. म्हणजे आपण आज मला ईमेल द्यायची गरज नाही ना सुट्टीसाठी, GPT लिहून देतोय ना मला असं, तर मग त्याच्यामुळे ते झालं. मग ह्याच्यात बऱ्याच वेळेला आपल्या पुढे काय वाढून ठेवलंय त्या भविष्याची चाहूल न लागणं फाउंडरला, हा एक त्याच्या विरोधात जाणारा मुद्दा असू शकतो. पण आता त्या प्रॉडक्टची गरज नाही तर त्याला सर्व्हाइव्ह करायला त्याला आपलं रिस्ट्रक्चरिंग करावं लागणार आहे ना. मग not necessarily फक्त तो काय कामगार कपात करतोय. आपण मालविका हेगडेंचं, आपण CCDच्या ओनर रेड्डींच्या पत्नी, त्यांचा आपण 2 वर्षापूर्वी बरीच चर्चा केली होती. तो 80-20 रूल होता की 20% आउटलेट मधून 80% रेव्हेन्यू येत होता आणि बाकीचं उगाच नावाखातर चालू ठेवलं होतं. आणि मग नंतर रेड्डी वारल्यानंतर दाखवली की हे रिंग करूया, जी नाहीये ती बंद करूया. मग तिकडची माणसं ऑब्व्हियसली त्यांना ले ऑफ करायला लागलं असणार, पण त्याच्याने कंपनी प्रॉफिटमध्ये आली ना. आणि कसं आहे की बाजाराचं एक तत्व आहे, कॅपिटलिस्ट माइंडसेटने चाललं तरच. तुम्ही काहीतरी पैसे कमवण्यासाठी म्हणून काहीतरी जेव्हा प्रयत्न करता त्याच्यातून काहीतरी प्रॉडक्ट, सर्व्हिस किंवा काहीतरी उत्पत्ती होते ज्याच्याने काही लोकांना रोजगार मिळतो. त्यामुळे सगळ्याच्या मुळाशी पैशाविषयी आकर्षण असणे आणि काहीतरी व्हॅल्यू क्रिएट करता येईल, ज्याचं पैसा हे बाय प्रॉडक्ट आहे, म्हणूनच जगाची निर्मिती झालेली आहे. मग जेव्हा असं होतं तेव्हा डाऊन सायझिंग करायला लागते किंवा मालविका ताईंनी 2000 कोटीचं कर्ज फेडलं आणि वगैरे वगैरे ज्या लिंक्डइनला पोस्ट केल्या होत्या, मग तो तिचा मूव तुम्ही कसा जस्टिफाय करणार? तर तो तुम्हाला चुकीचा वाटतोय का? तो तसं नाहीये. सगळ्यात महत्वाचं म्हणजे फाउंडरला रिवॉर्ड मिळायला पाहिजे, कारण त्याचं महत्वाचं एक काम असं असतं की जे जगाने नाही बघितलंय ते त्याने आधी बघितलेलं असतं, त्याच्यासाठी तो सगळा घाट घालतो. स्वतःचे पैसे म्हणा किंवा इन्व्हेस्टर कडून पैसे घेऊन नवीन प्रॉडक्ट. आता अजून एक तो भाग आहे की अरे ह्या लॉस मेकिंग कंपन्या करतात काय. कसं आहे की जेव्हा एक आयडिया लेवलला प्रॉडक्ट असतं ना, ते लोकांमध्ये रुळेपर्यंत, आणि जेव्हा तुम्ही एका लार्ज स्केलला अपील करता डे वन पासून, तुम्हाला त्याच्या मार्केटिंगसाठी, कस्टमर ॲक्विजिशनसाठी, ब्रँड बिल्डिंगसाठी पैसे खर्च करायला लागतात. लोकांना तुम्हाला माहिती द्यायची ना तुमच्या प्रॉडक्ट अँड सर्व्हिसेसची. मग सुरुवातीला तर तुम्हाला लोकांकडून, इन्व्हेस्टरकडून घेतलेले पैसे आहेत तेवढे अजून तुमच्याकडे कस्टमर आलेले नाही, महसूल अजून रेग्युलरली सुरू झालेला नाहीये, मग ती सुरुवातीला लॉस मेकिंग असणारच आहे ना कंपनी. तर हे आपण समजून घेणार आहोत की नाही? फाउंडर ती जी सगळी अनसर्टन्टी असते ना सुरुवातीची, ती सगळी अनसर्टन्टी ॲब्सॉर्ब करतो. मग तो आपल्या इन्व्हेस्टरना स्थैर्य देणं, आपल्या वेंडर्सना, एम्प्लॉईजना सॅलरी देणं, किंवा आता तुम्ही सांगा कोविड जेव्हा आला तर 100 वर्षात असं काय आलेलं नव्हतं. डाऊनसायझिंग करायला लागली ना, गरजच नाहीये. आपल्याकडे पण आपण मोलकरणींना घरी यायला देत नव्हतो, डाऊनसायझिंगच होतं ना ते. तर हे बाजाराच्या अनिश्चिततेमुळे जर व्यवसाय संधी कमी झाली तर डाऊनसायझिंग करायला लागतं. आणि ते हे जितकं खरं आहे तितकंच जेव्हा तुम्ही सुरुवातीला करता लोकांना आवडू लागतं, तर कमी वेळेत तुम्हाला माहिती आहे आता product service, product market fit आपण जे काय म्हणतो ते आता जुळतंय. तर मला व्यवसाय वाढवायचा आहे, लोक मागणी करतात आहेत, तर मला सगळ्या गोष्टी वाढवायला लागतील ना, resources, infrastructure, machineries, human resource, म्हणजे जी इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी म्हणतो आपण की एम्प्लॉई हे इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी असते, तर ती वाढवायला लागतेच ना. तर हा एक प्रकार आहे. आता काही ठिकाणी गोंधळ झालेला, म्हणजे क्लासिक एक्झाम्पल स्नॅपडीलचं देता येईल. स्नॅपडीलने आधी कुपनिंग मध्ये आले ते आणि नंतर कुपनिंग मधून ते ई कॉमर्सला आले. तेव्हाच जे मला खटकायचं ते असं, आता ते लोक चुकीचं करतायत असं नाही, पण हे जे मीडियाने आवाज उठवले ना की अरे एवढ्या रुपयाचा सिरीज ए राऊंड काहीशे कोटींचा झाला, सिरीज बी झाला, सी झाला, आता IPO ला लिस्टिंग झालं, हे ते युनिकॉर्न झाली कंपनी. हे जे फंडिंग विंटरचं जे मीडियाने <laughs> खरं तर काय मिरवायला पाहिजे की प्रॉफिट आफ्टर टॅक्स काय आहे कंपनीचा, आणि तो जर कमी कालावधीत झाला असेल तर त्याला मानलं पाहिजे की त्याने परफेक्ट प्रॉडक्ट मार्केट फिट काढलेलं आहे. 4-5 वर्षात सुरुवातीला ब्रँड बिल्डिंगसाठी पैसे घातले, आता 5-6 वर्षानंतर व्यवस्थित रेव्हेन्यू येतोय आणि जो येतोय तो आता खूप मोठ्या प्रमाणात आहे. म्हणजे सुरुवातीला जो पैसा घालवायला लागला त्याच्या कितीतरी प्रमाणात आता वेगवेगळ्या सर्व्हिसेस देऊन एखादी कंपनी आता प्रत्यक्ष नफ्यात आलेली आहे आणि ज्याची गरज आहे आणि ती काही काही सायझेबल काळासाठी ती टिकणार आहे. तर ते सेलिब्रेट व्हायला पाहिजे. जे थोडंसं मीडियाने फालतूगिरी केली म्हणा की युनिकॉर्न झाला, सिरीज ए राऊंडला इतके पैसे झाले आणि प्रेफरन्शियल शेअर्स आणि what not, IPO, पेटीएमचा IPO आणि मग आता माती खातो, हे सगळं आहे, हे आपण बघतोय. स्नॅपडीलने ते तेव्हा असं होत होतं की एकतर तुम्ही जेव्हा कंपनीचा स्टेक डायल्यूट करता, याच्या अगेन्स्टमध्ये पैसे देऊन कंपनीमध्ये मालकी हक्क देता आणि मग तुम्ही जेव्हा असं म्हणता की माझ्या कंपनीचं मार्केट कॅप 1000 कोटी 2000 कोटी झालं, ते तुम्ही रॉंग हिरो सेटअप करत असाल किंवा ती जी कथा तुम्ही मांडताय ना ती चुकीची आहे. कारण तुमचं अजून प्रॉफिटेबल नाही आहे कंपनी, स्टेक डायल्यूट केलं आणि मार्केट कॅप एवढं झालं म्हणून तुम्ही करताय का? बरं, प्रत्येक वेळी जेव्हा तुमच्याकडे इन्व्हेस्टमेंट येते तेव्हा तुमच्या एम सिरीजच्या एस सिरीज होतात गाड्या, BMW ची मर्क होते, GLE होते, फरारी होते, लॅम्बोर्गिनी होते. ते जे कुणाल बल वगैरेंचं जेव्हा जे चुकत होतं ना, आणि त्यांनी एक तेव्हा फालतूगिरीचा एक ईमेल लिहिला होता एम्प्लॉईजना की आमचे काहीतरी निर्णय चुकले वगैरे वगैरे. शेवटी स्नॅपडीलला अक्वायर केलं फ्लिपकार्टने, फ्लिपकार्टला काला परतवे वॉलमार्टने अक्वायर केलं. किस्से खूप होते. डायरेक्ट फॉरेन इन्व्हेस्टमेंट 51% गव्हर्नमेंटने अलाव केली नाही, मग वॉलमार्टला तुम्ही फ्लिपकार्ट विकत घ्यायला दिलत कसं, है ना? म्हणजे आणि होत आहे काय की वॉलमार्ट US मधली offline retail company, Amazon US मधली ई कॉमर्स रिटेल कंपनी जी आज जगभर आहे, ते दोघं भारतीय भूमीवर भांडतात आहेत भारतीय कस्टमर अक्वायर करायला, है ना? फ्लिपकार्टचा जो एक तेव्हाच जे त्यांनी एक हे करवलं होतं की GMV हा जो कन्सेप्ट आहे, ग्रॉस मर्चंडाईज व्हॅल्यू, म्हणजे सौमित्र घोटीकर किंवा निशांत आवळे यांना डिस्काउंट देऊन देऊन एका वर्षात तुम्ही किती प्रॉडक्ट विकत, किती रुपयाचं विकत घ्यायला लावलं.
आणि मग स्वस्त करण्यासाठी कस्टमर किंवा इन्व्हेस्टर कडून पैसे घ्यायचे, त्याला आपल्या जाळ्यात ओढायचा आणि मग तो आपल्याकडून दुसरीकडे कुठे जाणार नाही. पण त्याला एक काय म्हणू शकतो, चुकीच्या पद्धतीने तुम्ही मोनोपॉली क्रिएट करताय असं झालं ना. आज अमेझॉन फ्लिपकार्ट वरती काय आहे की कस्टमरचा डेटा आपल्याला मिळत नाही ना ऍज अ वेंडर म्हणून किंवा मर्चंट म्हणून. तर हा जरा चुकीचा प्रकार ह्या सगळ्याच्या बाबतीत. पण तरी सुद्धा मत असं मांडायचं इकडे की डाऊन सायझिंग, रिस्ट्रक्चरिंग हे गरजेचे आहेत आणि त्याचं महत्वाचं कारण आहे बाजाराची अनिश्चितता. आणि आजच्या काळात जेव्हा IT आणि समजा मीडिया म्हणा, ह्या सगळ्या गोष्टीमुळे प्रचंड क्रिएटिव्ह डिस्रप्शन होत असताना दर 5 वर्षांनी काहीतरी नवीन प्रॉडक्ट येतात. आपण थोडा स्लो पेसमध्ये आपण ते बघितलंय. पूर्वी घोडागाडी होती, मग ट्राम आली, ट्राम गेली, बस आली, बस, ट्रेन, टॅक्सी, उबर, आपण तो बघितलेला आहे. आता तुम्ही <clears throat> Alexa यायच्या आधी मशीन्स होत्या, मशीन पण तो एक टप्पाच होता. आता तुम्हाला रिमोट ऑपरेट करायला लागायचं किंवा बटन दाबायला लागायचं. आता तुम्ही अलेक्झावरती तुम्ही कमांड सेव्ह केली की फॅन चालू होतोय आणि ऑल सॉर्ट्स होते. तर ह्याच्यामुळे पण मग लोकांच्या हातची कामं जातातच है ना. कम्प्युटर आले तेव्हा ही बोंबाबोंब झाली होती. पण दुसरेही प्रकारचे जॉब क्रिएट होतात ना. फक्त डाऊन सायझिंगला जो आपल्याकडे एक सोशल टबू आहे ना की लोक तो मुद्दा राजकीय पक्ष उचलून धरतात हे ते वगैरे, ते कोणाच्याच हिताचं नसतं. तर त्याच्याबद्दल लोकांनी जरूर विचार करावा. बाजाराची अनिश्चितता बदलली. तुम्ही विचार करा सर, कोविडमध्ये माझा भाऊ पैसे नाही कमवत होता, पण एम्प्लॉईजना पैसे द्यायला लागत होते ना. मग त्याचं तुम्ही कसं जस्टिफिकेशन देणार जर तुम्ही स्वतःला ह्या मोडमध्ये ठेवलं की अरे यार हे काय स्वतः कमवतात पैसे वगैरे. आपण राजीव बजाजचं पण ऐकलं की 3 व्हीलर <laughs> 2 व्हीलर बंद करून त्यांना ते 3 व्हीलरचे चालू करायचं होतं आणि मोटरसायकल चालू करायचं होतं. तर ते जे चेअरमन होते म्हणजे राहुल बजाज कुठेतरी दिल्लीला होते आणि ह्यांचा एक अजून एक यांचा जवळचा, त्याला त्याने विचारलं काय करायचं, म्हणाला राहुल बजाज कुठे, म्हणाला दिल्लीला आहे. म्हणतो उद्याच्या उद्या नोटीस लावून टाक. त्यांनी नोटीस लावली की आता नवीन टेक्नॉलॉजी आहे, तुम्ही स्कूटर बनवत होतात, बाईक बनवायला वेगळ्या प्रकारचा माइंडसेट लागतो, सगळी वेगळी टेक्नॉलॉजी असते. तुम्ही आतापर्यंत जे काम केलं त्याचा आम्हाला आनंद आहे, आम्ही ऋणी आहोत. इथून पुढे तुमच्या रिटायरमेंट पर्यंत तुम्ही जे काही काम करणार होता त्याचे सगळे पैसे आता आम्ही तुम्हाला देणार आहोत, पण इथून पुढे तुम्हाला आम्ही कामावर ठेवू शकत नाही. नवीन लोक नवीन मार्केट प्रमाणे आपल्याला आणायला लागतील. आणि त्यांनी सांगितलंय लोक ढोल ताशे फेटे बिटे घालून धन्यवाद देऊन गेले, नाचले बिचले थोड्या वेळाने, असं राजीव बजाजने हा निर्णय घेतला होता. तर हेही प्रकार असतात. तर त्याच्याकडे आपण सकारात्मक दृष्टीने बघितलं पाहिजे. सगळ्यात जास्त रिस्क हा फाउंडर घेत असतो आणि आज जग छोटं झालेलं आहे, तुम्हाला लगेच कॉम्पिटिटर तयार होतात, कारण नवीन आयडिया कॉपीच करण्यासाठी दुसरे बसलेले असतात ना. असे आपण मोबाईल सेल्युलर सर्व्हिस प्रोव्हायडर मध्ये ते BPL किंवा अजून एक कुठलं ते लोक आलेच अशा होते की कोणीतरी आपल्याला ॲक्वायर करावं असं. तर ह्या गोष्टीकडे पण डोळसपणे बघावं लोकांनी की डाऊन सायझिंग कधी कधी फार गरजेचं असतं आणि कोण उगाच नाही करायला जात. आजच्या जमान्यात तर धंदा कन्सिस्टंट मोडमध्ये चालवायचा तर तुमचं काहीतरी मोनोपोलीच असली पाहिजे, जी काही business आपण बघतो ज्यांची आहे, पण ते जास्त प्रमाणात कधीच दिसणार नाही. त्यामुळे मग प्रत्येक business ला कधी ना कधी स्लंप येतो, स्लो डाऊन येतो आणि त्याच्यामुळे जर आपल्या नोकऱ्या वगैरे गेल्या तर ते इमोशनल बायस होऊन नाही चालणार तिकडे. आपण स्वतः जर मालक असलो असतो तर आपण काय केलं असतं. आणि कोविड क्लासिक एक्झाम्पल आहे. तुम्ही बायकांसाठी आउट हाऊस ठेवलं, तुम्ही त्यांना जिन्याने यायला देत नव्हतात, हे ते बरेचसे प्रकार घडले. आपल्यापेक्षा आर्थिक स्तरात खाली असणाऱ्या लोकांबरोबर आपण फार रूढ पद्धतीने वागलो, अनवधानाने का होईना, तर ते रिस्ट्रक्चरिंगच होतं ना. तेव्हा तुम्ही कसं काय स्वतःला जस्टिफाय करता असं. <laughs>
बरोबर आहे.
हम्म.
हे तर त्याचं तू म्हणजे जास्ती विस्ताराने बोललास, चांगलं झालं.
हम्म.
माझं म्हणणं असं आहे की त्याच्यात ते डाऊन सायझिंग म्हणजे फक्त माणसं काढणं असं नाही म्हणत आहे मी. मी म्हणतोय व्यवसाय सुद्धा त्याचं अवलोकन व्हायला पाहिजे. म्हणजे समजा एक 4 रेव्हेन्यू स्ट्रीम आहेत तुमचे, असं तर 3 रेव्हेन्यू स्ट्रीम आहेत धंद्यातले, किंवा 3-4 कस्टमर सेगमेंट आहेत असं म्हणून विचार करायला पाहिजे.
हम्म.
की एक कस्टमर सेगमेंट आहे तो, समजा तुझंच उदाहरण घेऊ, बॅग्सच घेऊया. एक कस्टमर सेगमेंट आहे की जी लग्नासाठी खरेदी करणारी मंडळी आहे. मग दुसरी कस्टमर सेगमेंट आपण बघायची की समजा बॅकपॅकर्स आहेत किंवा ट्रॅव्हलला जाणारे, विमानाने प्रवास करणारे लोक आहेत. असे 2 कस्टमर सेगमेंट बघितले आणि त्यातल्या जर डेमोग्राफी बघितली की आता पाण्यामध्ये तुला सांगतो, पाण्याचं मला जाणवतं काय की पीपल यूज टू थिंक की ई कॉमर्स साईट केली तर फक्त यंगच मुलं घेतात, अशी समजूत होती, अशी एक समजूत आहे पॉप्युलर की.
हम्म.
पण आता एक नवीन रिसर्च काय आला माहिती आहे गेल्या वर्षी की आफ्टर आता हे मार्केट ओपन झाल्यानंतर ऑलमोस्ट ई कॉमर्सवरून तू 90% purchase is by seniors.
हम्म.
तर ही सेगमेंट बदलली ना, तर मग तुमच्या जे एफर्ट्स तुम्ही दुसऱ्या सेगमेंटला घेत होता ते कमी करणं, याला सुद्धा डाऊन सायझिंगच म्हणायचं.
हम्म. एक्झॅक्टली. किंवा ते रिस्ट्रक्चरिंग हा बरोबर वर्ड आहे.
हा, पण डाऊन साईज म्हणजे ते बंद करतो ना आपण कधी कधी.
हो, एक रेव्हेन्यू स्ट्रीम बंद झालं.
एक क्लासिक उदाहरण इथलं आहे म्हणजे ग्लॅक्सो नाही का, ग्लॅक्सो इंडिया.
ग्लॅक्सोस्मिथक्लाइन. हो.
हा, GSK. तर ग्लॅक्सोनी काय केलं होतं, फॅरेक्स प्रॉडक्ट आहे ना ग्लॅक्सोचा, I think 550 कोटीच्या पुढचं त्यांचं इंडियन मार्केट होतं, प्रॉफिट मेकिंग.
करेक्ट. हो हो. हम्म. हम्म.
तरी one fine day they decided to close it down.
बरोबर.
Downsizing केलं, बंद केलं.
हम्म. हम्म.
का केलं बंद? त्याच्या मागे कारण ते परवडत नाही, कामगार बिमगार असं नाहीये.
हम्म.
त्यांना त्यांच्या फार्मा डिव्हिजनवरती 100% फोकस करायचा होता,
बरोबर.
म्हणून त्यांनी ते बंद केलं. आपण काय बघतोय, आपण गुगलचं बघतो सारखं, अनेक गोष्टी गुगल बंद करत असत, सारखं काहीतरी चालू करते, बंद करते, सांगतात की आता लोकेशन हिस्ट्री बंद करतात ते, आता ते चालू आहे तुमचं आहे का काही बघून घ्या, हे करा ते करा, ते टेल you.
बरोबर. हम्म. हम्म. <chuckles> हम्म. हो हो हो. हम्म.
तर हे आपलं म्हणजे माझं असं म्हणायचं की आपण जेव्हा डाऊन सायझिंग करतो किंवा काय करतो तेव्हा आपलं आपल्या व्यवसायाकडे खूप बारीक लक्ष आहे असं ते द्योतक आहे.
हो. बरोबर.
नाहीतर आपण टिकणं शक्य नाहीये, म्हणजे आपण बघायलाच पाहिजे, नाहीतर खूपच आता जे बँकांमध्ये वर समस्या, मी आज लिंक्डइनवरती पोस्ट टाकली, सर्व्हिसमध्ये इतकं हॉरिबल आहे सर्व्हिस, अजिबात सर्व्हिस देत नाहीत कोणीच.
हो. हम्म. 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 हम्म.
तर हे का होतंय, कारण जो बॉटम लेवलला जो कस्टमर, जो कन्झ्युमर तुमचा आहे ना, कस्टमर नाही मी कन्झ्युमर म्हणतो, त्या कन्झ्युमरकडे लक्षच नाही आहे तुमचं, तुम्ही फक्त विकताय.
हम्म. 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 हम्म.
What is त्याची काय आहे, तो ते मूवीमध्ये मस्त घेतलं मेड इन चायनामध्ये, वो कस्टमर को समझता नहीं उसको क्या चाहिए, तुमको गा के सुनाएगा, बताएगा मेरे को क्या चाहिए, उसका फीलिंग देखो तो तुमको समझ जाएगा.
हम्म. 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 बरोबर.
तर तिकडे जर बघत असू तर आपल्याला डाऊन सायझिंग म्हणजे काय, एकातलं कमी करणं दुसऱ्या प्रकारचं भरणं हे आहे ना.
हम्म. हो.
एक ठिकाणी खड्डा केला दुसऱ्या ठिकाणी भराई आहे, ते जाणार कुठे जगातलं.
हम्म. बरोबर.
तर आपल्या एक BMI नावाचा पण कन्सेप्ट आहे, business model innovation. You have to continuously innovate the model.
हम्म. बरोबर.
त्याच्यामधले हे प्रकार आहेत. आणि थोडंसं आपलं कॅश फ्लोकडे लक्ष असेल ना तरच आपल्याला कळतं की अमुक रिझल्ट मिळाला, मी किती किती एफर्ट टाकलेला आहे.
एक्झॅक्टली. हम्म. हम्म. हम्म.
हे जर आपण सतत बघत राहिलो की आणि त्याचा स्केल केला आपल्या करता येतं, मी करतोय कंटिन्युअसली 2 वर्ष झाले की अमुक रेव्हेन्यू स्ट्रीममधनं एवढे इन्कम मिळतोय, तर त्याला लॉन्जिटिव्हिटी त्याची काय आहे, सस्टेनेबिलिटी, आणि त्याच्यात मी किती एफर्ट घालतोय.
हम्म. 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 हम्म.
तर हे जर बघत राहिलं तर आपल्याला डाऊनसायझिंग करणं हे चूक वाटणार नाही, ती अधोगती नाही वाटणार आपल्याला, अधोगती वाटणार आपल्या लेवलला.
बरोबर. हम्म.
म्हटलं की तू एक हे दिलास, टोटल इंडस्ट्रीच्या बद्दलचं आउटलुक दिलं.
हम्म.
मी इंडिव्हिज्युअल एक छोटा व्यावसायिकाला विचार करताना काय मला कुठनं स्फुरलं हे मी सांगितलं तुला मुख्य.
हो. बरोबर. बरोबर बरोबर बरोबर. नाही, नाही, अशी अनंत उदाहरण आहेत ना. साबण बनवता बनवता विप्रो IT मध्येच का गेली, दुसरीकडे कुठेतरी जाणार होते ते.
बरोबर.
असे अनंत उदाहरणं आहेत आपल्याला. आणि ते म्हटलं ना की आपण आपल्याला जी गॅप वाटते जी द्यायला जातो ना, त्याच्यात नंतरच जे फाईन ट्युनिंग आहे ना ते कस्टमरच्या फीडबॅकमुळेच होतं. आणि मग आपल्याला कळतं की ह्याच्यापेक्षा ह्याच्यामध्ये लोकांना जास्त रस आहे, तर मी ह्याच्यावरती तुम्ही मार्केटिंग चॅनल, मी जेव्हा युके साठी काम करायचो तेव्हा तो जो कोड असतो ना तो कशासाठी असतो माहितीये, की कुठल्या चॅनल थ्रू, म्हणजे रेडिओ थ्रू, टीव्हीवरच्या जाहिराती थ्रू कुठून मला जास्त व्यवसाय येतोय.
बरोबर. बरोबर. ट्रॅकिंग असतं.
हा, आणि मग जिथून मला जास्त व्यवसाय होतोय मी माझं मार्केटिंग बजेट तिकडे जास्त कॉन्सन्ट्रेट करतो ना, असं.
ट्रॅकिंग आहे ते. प्रश्नच नाही, प्रश्नच नाही. तसंच आहे ना ते.
This is restructuring जे तुम्ही म्हणालात की बरेच जण इकडून तिकडे ह्या व्यवसायातून त्या व्यवसायात जातात, की ते तुम्ही सुरुवातीला काहीतरी हा गॅप आहे म्हणून काहीतरी ऑफरिंग करता, पण नंतर कस्टमर कडून तुम्हाला मिळतं की हे टेलर मेड कसं करायचंय त्याच्यासाठी, आणि मग मार्केट मिळतं.
बरोबर. बरोबर.
तर हे सगळं आहे. म्हणजे फक्त काय आहे, भारतात थोडं डाऊन सायझिंगला तयार नाही आहेत लोक मानसिकरित्या.
नाही, ते ठीक आहे. That is okay.
आणि हे म्हणजे तो जो एक एलिमेंट आहे ना तो लोकांनी जरा आता जरा डोळसपणे बघावा असं.
बरोबर. बरोबर. चलता है.
बाकी हो, चालेल, ठीक आहे.
अरे जरा 2 मिनिटं थांब. मागे मिक्सर चालू आहे आमच्या, म्हटलं की चालत ना आमचं आता. तर जरूर पहा, हेच रेकॉर्डिंग पण आमचं असतं, म्हणजे हे तर अपलोड होईल युट्यूबला, आणि तुम्ही जरूर सबस्क्रायबर असाल तर तुम्हाला हे पाहायला मिळेलच, आणि जर लिस्टला असाल तर माहिती मिळेल, आणि तुमच्याकडे कधी रेकॉर्डिंग अप झालं हे पण तुमच्याकडे इन्फॉर्मेशन व्हॉट्सअपवरती येऊ शकेल. तर आपण असंच podcast ऐकत राहूया. धन्यवाद.
Thank you. Good night.